नाशिकमधल्या मनमाड या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवण्यात आले. यावेळी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली, अशी माहिती समोर येते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संभाजी भिडे यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. येवला या ठिकाणाहून मालेगावला जात असताना त्यांची गाडी अडवण्यात आली. त्यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत काळे झेंडे दाखवणाऱ्यांना दूर केलं. नेमकं काय घडलं? येवला या ठिकाणाहून मालेगावच्या दिशेने संभाजी भिडे जात होते. त्यावेळी त्यांची कार अडवण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर काही जणांनी काळे झेंडे दाखवले आणि संभाजी भिडे मुर्दाबाद अशा घोषणाही दिल्या. काही तरुणांनी थेट संभाजी भिडे यांच्या कारमध्ये बसले, त्या कारच्या समोर आले. या प्रकरणात पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि घोषणाबाजी करणाऱ्या आणि कार समोर आलेल्या तरुणांना बाजूला सारला. त्यानंतर संभाजी भिडे यांची कार धुळ्याच्या दिशेने पुढे गेली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.